नमस्कार. आज वसईमध्ये आम आदमी पार्टीची सुराज्य मोहीम ह्या नावाने वसईतील वाघोली अशा निसर्गरम्य ठिकाणी एक पदाधिकाऱ्यांची मिटिंग झालेली आहे. ह्या पदाधिकाऱ्यांची मिटिंग घेण्याचं मुख्य कारण काय हे आपण आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष जॉन परेरा यांच्याशी विचारपूस करूया. जॉन साहेब, नमस्कार. साहेब, आज जी तुमची मिटिंग झाली ह्याचं मुख्य कारण काय?
मुख्य कारण असं आहे की संपूर्ण राज्यामध्ये आम आदमी पार्टीची जी काही गेल्या दोन निवडणुका झाल्या आहेत त्याच्यामध्ये काही चर्चा झाली नव्हती, निवडणूक लढायला नव्हत्या. परंतु आगामी काळामध्ये ज्या निवडणुका होणार आहेत त्याच्यामध्ये आम आदमी पार्टी सहभागी होणार आहे. त्यासाठी प्रदेश नेतृत्वाने विचार केला की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जनसुराज्य यात्रा आपण काढली पाहिजे. ती जनसुराज्य यात्रा 5 मेपासून सुरू झालेली आहे आणि आज आपल्याकडे 12 मेला ती वसईमध्ये आलेली आहे.
आपल्यासोबत युवा कार्यकर्ते मच्छाजी पण आहेत, ते काय सांगत आहेत ते बघूया. तुम्ही काय सांगाल?
जसं की संपूर्ण महाराष्ट्रभरात ही सुराज्य मोहीमची यात्रा या ठिकाणी निघालेली आहे. आज ही यात्रा वसईमध्ये आलेली असून तर येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकात मीरा भाईंदर असो किंवा वसई विरार महानगरपालिका असो, पूर्ण ताकदीने आम आदमी पार्टी लढणार आहेत. त्या सोबतीला संघटन विस्तारासाठी जे काय सदस्य नोंदणी असेल किंवा जे काही इंटरनल थिंग्स असतील त्या करण्यासाठी आमचे वरिष्ठ पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ते आम्हाला मार्गदर्शन केलेले आहेत आणि आम्ही त्यांना आश्वासनही दिलेलं आहे की जर वसई विरार महाराष्ट्रामध्ये नगरसेवक जास्तीत जास्त कुठे येतील तर इथं वसई विरार महानगरपालिका असेल आणि या ठिकाणी असं आश्वासन आम्ही त्यांना दिलेलं सुद्धा आहे. तर आशा करतोय आम्ही संघटन विस्तारावरती चर्चा केली आहे आणि पुढे तुम्हाला दिसेलच महानगरपालिकेमुळे पूर्ण ताकदीने लढू आम्ही आणि जिंकू.
साहेब, वसईमध्ये एक बाजूला जॉन परेरासारखे अनुभवी आणि एका ठिकाणी एकदम यंग आणि डॅशिंग असे देखील कार्यकर्ते आहेत, परंतु वरच्या लेवलला त्यांना एवढा सपोर्ट भेटत नाही असं वसईत दिसत आहे. त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
नक्की एकदम अयोग्य आहे, कारण का आम्ही सातत्याने वसईच्या प्रश्नांच्या संदर्भात आमच्या नॅशनल हँडलवरनं आणि इथल्या ज्या पदाधिकाऱ्यांसोबत सातत्याने चर्चेत असतो. नुसतंच वसई नाही, या यात्रेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्वच महानगरपालिका अध्यक्ष यांच्यासोबत चर्चा सातत्याने सुरू आहे. येणाऱ्या महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद या सर्व स्वायत्त संस्थांमध्ये आम्ही सातत्याने त्यांना पाठपुरावा देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि विरारमध्ये विशेषतः अतिशय उत्तम काम इथल्या टीमच्या माध्यमातून केलं जात आहे. तर मला वाटतं आम आदमी पार्टी विरार, वसई, भाईंदर या महानगरपालिकांना नक्कीच यावेळेस एक उत्तम आम आदमी पक्ष आणि जनतेच्या मनातलं सुराज्य देण्याचा प्रयत्न करेल असं मला वाटतं.
तुम्ही ह्या महानगरपालिकेमध्ये कोणते विषय घेऊन उतरणार आहात?
महानगरपालिकेमध्ये सातत्याने ती आम्ही इथे पाण्याचे प्रश्न आहेत, फेरीवाल्यांचे प्रश्न आहे, आज रस्त्यांचे सुद्धा फार मोठे प्रश्न इथे दिसत आहेत. तर सर्वसामान्य नागरिकांना या सरकारकडनं त्यांना मूलभूत सुविधा देण्याचं काम होतच नाही आणि या ना त्या कारण भांडवलदारांना, उद्योगांना कशा इथल्या जमिनी देता येईल अशा आणि प्रदूषण या सर्व मुद्द्यांवर आम आदमी पार्टी निवडणूक लढेल. आणि आम आदमी पार्टीचं जे शहरीकरण भागासाठी एक शिक्षण व्यवस्था, आरोग्य व्यवस्था, मोफत वीज अशा अनेक सुविधा आधीच आपण या पक्षाने सिद्ध करून दिलेल्या आहे की हा पक्ष नागरिकांचा पक्ष आहे, नागरिक यांचे मतदार आहे. नक्कीच नागरिकांसाठी हा पक्ष इथे काम करेल.
सर जी, आप क्या बोलेंगे?
नाही, मी एवढंच सांगेन की दिल्लीमध्ये आणि पंजाबमध्ये जे काही बदल घडले ते तुम्हाला सर्वांनाच माहिती आहेत की मोफत वीज, मोफत आरोग्यसेवा, मोफत चांगल्या प्रतीचं शिक्षण हे महाराष्ट्रात पण सगळीकडे व्हायला पाहिजे आणि ते होण्यासाठी आता महाराष्ट्रातल्या सर्व महानगरपालिका, जिल्हा परिषद ह्या निवडणुका लढवून लोकांच्या सोयीसाठी आम आदमी पक्ष कार्यरत राहणार आहे. कित्येक गोष्टी अशा आहेत की त्या आपल्या सामान्य जनतेला माहितीच नाहीत की आपल्याला जे काय अधिकार आहेत ते संविधानाने काय अधिकार दिले आहेत ते माहितीच नाहीत. ते अरविंद केजरीवालनी लोकांच्या लक्षात आणून दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे पंजाबमध्ये सरकार सर्व गोष्टी राबवत आहे. दिल्लीत राबवल्या होत्या, परंतु काय झालं ते आपल्या सर्वांना माहितीच आहे. हा प्रयत्न आता महाराष्ट्रात करण्यासाठी आमची ही सुराज्य म्हणजे चांगलं राज्य कसं होईल आणि यासाठी सर्व कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी ही मोहीम आहे. 1 तारखेपासून आम्ही सगळे बाहेर पडलेलो आहोत. तर 15 तारखेला समारोप आहे. त्याच्यानंतर ह्या 36 जिल्ह्यांच्या सर्व कार्यकर्त्यांची आणि सर्व अध्यक्षांची मिटिंग होऊन पुढील रणनीती आखून कोणत्या ठिकाणी किती सीट्स उभ्या करायच्या, काय करायच्या, हे सगळं आपल्याला डिटेल नंतर सांगितलं जाईल.
ह्यापूर्वी देखील मागच्या इलेक्शनला आम्ही इलेक्शन लढणार असं बोललं जात होते, परंतु नंतर कोणाला तरी सपोर्ट केला जातो आणि त्यानंतर वरच्या लेवलला कार्यकर्ते, वरच्या लेवलला नेते मंडळी वसईत फिरत नाही.
त्यावेळेला केंद्रीय नेतृत्वाने असं डिक्लेअर केलं होतं की आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे इलेक्शन लढवायच्या होत्या, पण आमचे केंद्रीय नेतृत्वातले मोठे सर्व नेते जेलमध्ये होते. ते जेलमधून आल्यानंतर, बाहेर आल्यानंतर परत फेरविचार होऊन इंडिया आघाडीमध्ये सामील होऊन त्यांना पाठिंबा द्यायचं ठरलं आणि त्याप्रमाणे विधानसभेची निवडणुका झाल्या नाहीत. आमचे काही लोक नाराज झाले, परंतु आता आम्ही म्हणजे या भागातले, राज्यातले सगळे लोक एकत्र येऊन इथं कसं शक्य आहे, महानगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका लढवणं कसं शक्य आहे हे त्यांच्या लक्षात आणून दिल्यामुळे आता आम्ही इलेक्शन ह्या लढवणार आहोत.
असं बोलायचं आहे की आता ॲक्च्युली आम आदमी पार्टी ही जी आहे, आता जसं BJP आणि काँग्रेस जेवढी म्हणजे वसई विरारमध्ये जेवढी सक्रिय आहे तेवढी आता आम आदमी एवढी पोचलेली नाही आहे. तरीसुद्धा आम्ही म्हणजे एकजुटीने आम्ही असे प्रयत्न करत आहेत की वसई विरारमध्ये आता ज्या निवडणुका येतील तर सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही त्यांच्यामध्ये पूर्ण आमचा सहभाग असेल पुढच्या निवडणुकीमध्ये सगळ्या. जसं पंजाब आणि आपल्या दिल्लीमध्ये जसं मोफत शिक्षण, आरोग्य या गोष्टी इथे वसई विरारवाल्यांना माहीत नाही आहेत. हे मेन गोष्ट आहे. मला हा पॉईंट भरपूर महत्वाचा आहे की इथल्या लोकांना ते माहीत नाही, ते जनजागृती नाही आहे. तर सगळ्यांनी सगळ्यांनी जर मिळून याच्यावरती जनजागृती केली, जर प्रसार केला, इथल्या लोकांना जेव्हा माहीत पडेल की इथलं जी आम आदमी पार्टी जर निवडून आली तर मोफत शिक्षण, आरोग्य, मोफत प्रवास STमध्ये सिनियर सिटीजनसाठी हे भरपूर महत्वाचं आहे. आणि ती जर जनजागृती झाली तर 100% मी बोलतो आम आदमी पार्टीला इथे सक्सेस भेटणारच, वसई विरारमध्ये भेटणारच सक्सेस आणि आम्ही तसे प्रयत्न पण करू.
तर आपण ऐकलं आम आदमी पार्टी की येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही जोराने आणि जोमाने आणि जिंकण्यासाठी उतरणार आहोत आणि त्या प्रकारे इलेक्शन डिक्लेअर व्हायच्या अगोदरच आता रणनीती आखायला सुरुवात केलेली आहे. आता आम आदमी पार्टीने सुरुवात जरी केली असली तरी इलेक्शन पूर्वी ते सर्व वसई विरार भागात फिरून आम्ही वसईमध्ये एक पर्याय देऊ असं ह्या सर्वांचं म्हणणं आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम, नमस्कार.